अ, काय सांगाल नेमकी गणपती बाप्पांकडे काय हे केलेलं आहे?
एक मिनिट, एक मिनिट, शांतता.
श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठा आत्ताच मी परिवार इष्टमित्रांसहित घरामध्ये केली आहे. गणेश पर्व हे आपल्या Maharashtra चं नव्हे तर आता संपूर्ण देशाचं पर्व झालेलं आहे आणि या गणेश पर्वाच्या निमित्ताने मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. श्री गणेशांनी सर्वांचे दुःख हरावे, सर्वांचे विघ्न दूर करावे, सर्वांना सुखसमाधान, आरोग्य, ऐश्वर मिळावं, आपल्या Maharashtra ला आणि आपल्या देशाला स्थैर्य मिळावं, भरभराटी मिळावी, आपली जी प्रगती होते आहे तिचा वेग अजून वाढावा अशी मी विघ्नहर्त्याच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना केली आहे. आणि मला विश्वास आहे की अतिशय उत्साहाने हा हे पर्व, हा गणेशोत्सव Maharashtra त आणि देशात साजरा होईल.
सर, कायदा व्यवस्थाची परिस्थिती कशी असेल? दहा दिवसात खूप मोठ्या प्रमाणात थ्रेट असतात.
त्या नेहमीच मोठ्या प्रमाणात थ्रेट असतात, त्यामुळे पोलीसही अतिशय सावधान आहेत. पोलिसांना सगळ्या प्रकारच्या सूचना दिल्या आहेत. नागरिकांनाही आमच्या सूचना असतील की नागरिकांनी सजग राहिलं पाहिजे, कारण गर्दीच्या ठिकाणी आपले डोळे हे जर आपण उघडे ठेवले तर नागरिक देखील मोठ्या प्रमाणात पोलिसांना मदत करू शकतात.
हिंदी में, हिंदी, देवेंद्र जी, देवेंद्र जी, हिंदी में, हिंदी में.
सर, निवडणुका आहे, बाप्पांकडे काय मागणं केलेलं आहे, कारण की कशा पद्धतीने?
कारण की निवडणुका सध्या सुरू होत
असं आहे की बाप्पांना हे माहितीच आहे की Maharashtra ची प्रगती कोण करू शकतं आणि ते बाप्पांनी पाहिलं आणि Maharashtra तल्या बाप्पांना मानणाऱ्या सर्व नागरिकांनी देखील बघितलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की बाप्पांचा आशीर्वाद मिळेल. खरं म्हणजे बाप्पांना तसं काही फार मागावंच लागत नाही, ते सगळं देतात.
सद्बुद्धी कुणाला देण्याची मागणी केली का?
आहेत. कारण की सद्बुद्धी देण्याची काही गरज आहे का कोणाला?
कुणाला सद्बुद्धी द्यायची गरज आहे? वक्तव्य खूप ढासळत आहेत.
बऱ्याच लोकांना सद्बुद्धी देण्याची आवश्यकता आहे. मी नावं त्यांचे घेणार नाही, पण सर्वांना सद्बुद्धी मिळो अशी बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे.
देवेंद्र हिंदी हिंदी में हिंदी में हिंदी में
हिंदी में आपसे जानना चाहेंगे आज
आज बहु आज बहुत खुशी की बात है, गणेश पर्व की शुरुआत आज से हो रही है. देश भर में और दुनिया में तमाम गणेश भक्तों को मैं शुभकामनाएं देता हूं. श्री गणेश जी के चरणों में प्रार्थना करता हूं, सभी को सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर्य प्रदान करे. श्री गणेश जी को ये भी प्रार्थना करता हूं, हमारा Maharashtra और हमारा देश निरंतर आगे बढ़ता रहे, उसके सामने जो भी विघ्न आए उन विघ्नों को वो हरे, इस प्रकार की उनके चरणों में प्रार्थना है.
सर, छत्रपतींनी लूट नाही तर स्वारी केली असं तुम्ही म्हटलं. तुम्ही म्हटलं की छत्रपती
पहिलं मराठीत सुरू करा.
सर्वांना सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. खूप सुंदर असा दिवस आहे आज. बाप्पांचं आगमन झालेलं आहे. सगळीकडे सुख आहे, समृद्धी आहे, याचा आनंद आहे. गणपती बाप्पा मोरया.
अ, मैडम, हिंदी में आपसे जानना चाहेंगे, आज का, का ये पर्व कैसा है और का, इसके बारे में
आज बहुत खुशी का दिन है. बाप्पा का आगमन हुआ है. हर तरफ खुशी है, उत्साह है, जल्लोष है, इसका आनंद है. हमारे भी घर पे आज बाप्पा का आगमन हुआ है और बहुत जोर शोर से तैयारियां की हमने और आज पूजन हुआ, उसका बहुत आनंद है.
एक गीत के रूप में हम हम आपसे जानना चाहेंगे,
मॅम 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 तुम्ही
मॅडम, या वर्षीचा बाप्पा
अगर का, गीत के का, कुछ स्वर आपसे.
गीत मत बोलिए, आज मेरा गला पूरा गया हुआ है.
मॅडम,
मॅम, खरं तर
या गणपतीकडे
या वर्षीचा बाप्पा खास आहे
खरं तर मॅम
काय नेमकं मागणी केलेली आहे?
कारण विधानसभा निवडणुका तोंडाकडे आहेत.
काय विधान?
बाप्पाकडे नेमकं काय साकडं घातलेलं आहे?
बाप्पांकडे एवढंच साकडं घातलेलं आहे की Maharashtra साठी जे सर्वात चांगलं असेल ते व्हावं, Maharashtra प्रगतीपथावर पुढे निघावं आणि त्यात कोणतेही रोडे न यावे, हे सगळे रोडे दूर व्हावे.
मॅम, सर्व खरं तर सर्वात मोठा प्रेक्षक वर्ग प्रत्येक सणाला तुमचं काहीतरी ऐकायला उत्सुक असतो.
लाडकी बहीण योजना परत.
यंदा काही गाताल का?
मी नक्की गायली असती, मी दरवेळेस गाते. आज माझा घसा पूर्णपणे गेलेला आहे, पण मी सगळ्यांना एवढंच म्हणीन, गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
Thank
जयंत पाटील म्हणतायत की ती खंडणी वसुली होती.
असं आहे की ज्यांच्या सरकारलाच खंडणी सरकार म्हटलं गेलं त्यांना प्रत्येक ठिकाणी खंडणीच दिसेल. पण मला एका गोष्टीचं समाधान आहे की जे खऱ्या अर्थानं इतिहासाचे अभ्यासक आहेत, मग ते शिवरत्न शेटेजी असतील, सदानंद मोरेजी असतील, या सगळ्यांनी अतिशय स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. माझं एकच म्हणणं आहे, माझा राजा लुटारू नव्हता. माझ्या राजाला लुटारू म्हणणं मी खपवून घेणार नाही.
सर, इतिहासामध्ये हा बदल केला जाईल का?
हिंदी हिंदी में देवेंद्र जी देवेंद्र जी शिवाजी महाराज को लेकर जो आपने वक्तव्य किया था, उसके बाद पूरे पूरे देश भर में पूरे देश भर में जिस तरीके की चीजें थी, कल जयंत पाटिल का जो बयान आया उसको कैसे
तुम्ही जे वक्तव्य केलं की पुस्तकामधून चुकीचा इतिहास शिकवला जातोय, चुकीचा इतिहास शिकवला जातोय, तो बदलला जाईल का आता? युती सरकार बदलणार का?
पांडे,
देखते हैं, खास करके हफ्ता उगाही की बात कही उन्होंने.
इतिहासात बदल केला जाईल का? कारण
माझं अगदी स्पष्ट मत आहे की महाराजांना लुटारू म्हणणं योग्य नाही. त्यांनी कधीही लूट केलेली नाही. सर्वसामान्यांना त्यांनी कधीही त्रास दिलेला नाही. त्यामुळे जर इतिहासामध्ये काही चुकीच्या गोष्टी आल्या असतील तर त्या सुधारल्या पाहिजेत. कारण शेवटी हे सगळं लिहिणारा इंग्रजांचा इतिहासकार आहे की ज्यांनी याचं वर्णन लिहिलेलं आहे. इंग्रजांच्या इतिहासकाराच्या नजरेतनं आपल्या महाराजांना पाहण्याच्या ऐवजी आपल्या सगळ्या इतिहासकारांनी सोबत यावं आणि जिथे कुठे महाराजांबद्दल चुकीचं असेल त्या ठिकाणी ते सुधारण्याचा प्रयत्न करावा.
देवेंद्र जी जयंत पाटिल देवेंद्र जी देवेंद्र जी जयंत पाटिल का जो बयान आया, आपके बयान पर जो बयान जो बवाल हुआ, उसके बाद जयंत पाटिल का जो बयान आया उसको कैसे देखते हैं?
हिंदी.
देखिए, उन्होंने खंडनी की बात की है तो वसूली सरकार को वसूली ही दिख सकती है, इससे ज़्यादा मुझे कुछ कहना नहीं. आज बहुत पवित्र पावन दिवस है, इसलिए आज गणेश जी की आराधना करेंगे.
एफ डी आई देवेंद्र जी, एफ डी आई को लेकर गणपति बप्पा आने के पहले Maharashtra में एफ डी आई
कमी है राज्य में, इसको लेकर सरकार क्या?
नहीं, एक सौ अट्ठाईस कोर्ट हमने तैयार किए हैं, स्पेशल कोर्ट्स इस प्रकार की घटनाओं के लिए जो कार्यरत है.
देवेंद्र जी, एफ डी आई.
धन्यवाद.